नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात सगळे? मजेत ना? मी विनंती तुमच्या सर्वांचं विनंतीच किचनमध्ये स्वागत करते. आज मी बनवते सोयाबीनची भाजी. याला soyabean masala म्हटलं तरी हरकत नाही बरं का. अगदी झटपट बनते, चविष्ट होते, खूप भन्नाट लागते. तुम्ही एकदा तरी अशा प्रकारे करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. चला आपण रेसिपी स्टार्ट करूया. पहिलं तर आपण सोयाबीन 10 ते 15 मिनिटासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवले. त्यामध्ये मी किंचितसं मीठ टाकलं आहे. इकडे कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर थोडेसे जिरे टाकून घेतलेत. नंतर कांदा छान परतून घेतला आहे आणि हा ठेचलेला थोडासा लसूण घेतला आहे, तोही छान तेलामध्ये मी परतून घेणार आहे. आता हे दोन्ही एकत्र करून आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. हळूहळू कांद्याला ब्राऊन कलर आला, थोडासा कलर त्याचा चेंज झाला की आपण यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे. पहा, मी आता टोमॅटो टाकून घेते. हे छान एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी हिरवीगार कोथिंबीर टाकून घेते आणि पुन्हा परतून घेते. आता यामध्ये आपल्याला घरगुती मसाले टाकायचे आहेत. लाल तिखट, घरचा मसाला, हळद, तुम्ही किचन किंग मसाला वापरा, मटन मसाला, चिकन मसाला वापरला, अजून इतर कोणता वापरायचा असेल तो टाकून छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आणि हे सोयाबीन मी तेलामध्ये छान फ्राय करून घेतलेत आणि आता आपण यामध्ये टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचे आणि छान परतून घ्यायचं याला. खूप चविष्ट होते ही भाजी, खूप छान लागते, तुम्ही नक्की करून पहा. आता मी याच्यावर पाण्याचा शिंतोडा मारणार आहे. थोडंसं किंचितसं पाणी टाकायचं आणि वाफ द्यायला ठेवायचं. एक 2-3 मिनटं साधारण मी वाफ द्यायला ठेवलं होतं. आता मला वाटलं की अजून एकदा वाफ देण्याची गरज आहे म्हणून मी पुन्हा वाफ द्यायला ठेवलं आहे. पहा, आता बऱ्यापैकी म्हणजे झालीच आहे ऑलमोस्ट आपली soyabean masala आपला तयार आहे. पहा कसा झाला आहे नक्कीच सांगा आणि या गरमागरम खायला तुम्ही बनवून पहा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. आता ही पहिली प्लेट स्पेशल तुमच्यासाठी. चला या खायला गरमागरम सोयाबीनची भाजी, चपाती, भाकरी कशाबरोबरही खा. Bye bye.